श्री स्वामी समर्थ. नमस्कार कुंभ राशीच्या जातकांनो, तुम्ही तुमच्या आयुष्यात इतकं दुःख का सोसलंय, नशिबाने तुमच्यावर इतकी क्रूरता का केली, त्यामागचं कारण आणि तुमची कष्टाची कहाणी ऐकून स्वयं न्यायदेवता शनिदेवांनी अश्रू आवरले नाहीत. तुमच्या कष्टाचे, तुमच्या नशिबातील क्रूरतेचे चित्र पाहून ते फुटफुटून रडलेत आणि तुमचे दुःख पाहून ते हादरलेत. तुम्ही आतापर्यंत अनेक रात्री जागून काढल्यात आणि स्वतःच्या नशिबाला दोष दिलाय. तुमच्या जीवनातील दुःख कष्टाने तुम्ही कधी कधी मानसिकता सुद्धा खचून गेलात. नको हे जीवन आता. तुम्ही तुमच्या जीवनाला सुद्धा कंटाळला होता. तुम्ही अनेकदा देवाला प्रश्न विचारले, देवावर राग व्यक्त केला, कारण त्यांनी तुमची हाक ऐकली नाही. कुंभ राशीच्या जातकांनो, पण आता तुमच्या प्रत्येक समस्येमागे, प्रत्येक वेदनेमागे असलेलं मोठं आणि गुप्त रहस्य आता उलगड होणार आहे. लक्षात ठेवा, देवाच्या घरी उशीर असतो पण अंधार नाही. तुम्ही खूप रडलात, खूप घुसमटून जगलात, पण आता बस, तुमच्या एका एका आसवाचा हिशोब किताब लागणार आहे. या महिन्यात तुमच्यासोबत घडतील तीन अशा अद्भुत घटना ज्याने तुमची दशा आणि दिशा कायमची बदलून जाईल. न्यायदेवता शनिदेवानी स्वतः आता तुमच्या बाजूने कौल दिलाय आणि तुमचे संपूर्ण आयुष्य बदलून टाकण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे यापुढे तुमच्यासोबत कोणताही अन्याय होणार नाही. तुमची फुटलेली किस्मत, नशीब आता चमकणार आहे, कारण शनिदेवानी तुमच्यासाठी एक खास रामबाण संदेश पाठवलाय. आगामी केवळ 3 दिवसात तुमच्या आयुष्यात एका मागोमाग एक 3 मोठ्या घटना आणि अविश्वसनीय 3 घटना घडतील. शेवटी एक उपाय देखील सांगितलाय जो तुमच्या आयुष्यातील असलेल्या दुःखाला कायमचं दूर करेल. तुमच्यावर झालेला अन्याय आणि दुःख याचा बदला शनिदेव स्वतः आनंदाने देणार आहेत. तुमच्या आयुष्याची दिशा पूर्णपणे बदलून टाकणारा हा गुप्त संदेश काय आहे, तुमच्या जीवनात कोणते मोठे परिवर्तन घडणार आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत मात्र नक्की बघा. आणि शनिदेवाचा आशीर्वाद कायम तुमच्यावर राहण्यासाठी या व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये पूर्ण श्रद्धेने जय शनीश्वराय नमः असं पूर्ण श्रद्धेने कमेंट करा. मग बघा येणारे 3 दिवस तुमच्या आयुष्यात कसा आनंदाचा धमाकूळ घालतील. कुंभ राशीच्या जातकांनो, तुम्ही तुमच्या जीवनात सोसलेलं दुःख, कष्ट, अपमान पाहून स्वयं शनिदेव आता व्यथित झालेत, इतके की तुमचं दुःख पाहून ते फुटफुटून रडले होते. त्यामुळेच तुमच्या आयुष्यात शनिदेवाने पहिली मोठी घोषणा केली आहे, ती म्हणजे तुमच्यासाठी अचानक मोठा आर्थिक भूकंप येणार आहे. तुम्हाला एखाद्या अनोळखी व्यक्तीकडून, जवळच्या नातेवाईकाकडून किंवा सासरच्या पक्षाकडून मोठा धनलाभ आणि संपत्तीचे उपहार मिळू शकतात. नजीकच्या काळातील कुंभ राशीच्या व्यक्तीसाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण आणि सकारात्मक घटना घडेल, ती म्हणजे अचानक मोठा महाभूकंप, जसं आर्थिक महाभूकंप होण्याची प्रबळ चिन्हे आहेत. या भूकंपाचा अर्थ असा आहे की तुमच्या आतापर्यंत जो आर्थिक संघर्ष होता, ताण किंवा अडचणी होत्या, एका क्षणात त्या संपुष्टात आणून तुमची सध्याची आर्थिक परिस्थिती मुळापासून पूर्णपणे बदलून टाकणे. एक अशी अकल्पनीय आणि प्रचंड धनलाभ तुमच्या वाटेला येणार आहे. हा केवळ किरकोळ फायदा नसून तुमच्या अनेक वर्षाच्या आर्थिक गरजा, स्वप्ने पूर्ण करण्याची क्षमता ठेवणारा एक अभूतपूर्व आर्थिक प्रवाह तुमच्या जीवनात येतोय. हा मोठा आर्थिक अनपेक्षित धनलाभ तुम्हाला वेगवेगळ्या मार्गाने प्राप्त होऊ शकतो, जे तुमच्या कल्पनेच्या पलीकडे असतील. जसं की हा धन व संपत्तीचा मोठा साठा तुम्हाला कोणत्याही एखाद्या अनोळखी व्यक्तीकडून, तुमच्या अत्यंत जवळच्या नातेवाईकाकडून किंवा तुमच्या सासरच्या पक्षाकडून भेटवस्तूच्या स्वरूपात किंवा वारसा हक्काने मिळू शकतो. यामध्ये केवळ मोठी रोकड नाही तर सोने चांदीसारखे मौल्यवान मालमत्ता, शेअर्स, गुंतवणूक किंवा इतर महत्त्वपूर्ण संपत्तीचे उपहार मिळण्याची दाट शक्यता आहे. हा लाभ तुमच्यासाठी देवघराचा प्रसाद असेल, कारण तो तुमच्या सर्व समस्या दूर करणार आहे. या जबरदस्त आर्थिक योगदानामुळे तुमच्या जीवनातील आर्थिक ताण, जुने कर्ज आणि दररोजच्या अडचणी मोठ्या प्रमाणात आणि कायमस्वरूपी दूर जातील. या निधीचा योग्य वापर केल्यास तुमच्यासाठी केवळ तात्पुरती नाही तर दीर्घकाळ टिकणाऱ्या आणि स्थिर समृद्धीच्या एका नव्या युगाची सुरुवात होईल, ज्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल, तुम्हाला मोठे आर्थिक निर्णय घेण्यास मदत होईल आणि तुमचे संपूर्ण जीवन धैर्य आणि समाधानाने भरून जाणार आहे. कुंभ राशीच्या जातकांनो, शनिदेवाने तुमच्यासाठी केलेली दुसरी मोठी घोषणा ही तुमच्या जीवनातील एक अत्यंत महत्त्वाचे आणि भावनिक वळण दर्शवते. जसं की ही घोषणा म्हणजे तुमच्या नशिबाला कायमस्वरूपी पालटून टाकणाऱ्या एका भाग्यवान व्यक्तीच्या तुमच्या जीवनात होणारा प्रवेश आहे. ही व्यक्ती साधीसुधी नाही मित्रांनो, तिचे आगमन तुमच्यासाठी साक्षात देवी लक्ष्मीच्या पावलासारखे असेल. जर ही व्यक्ती तुमच्या आयुष्यात आली तर समजून घ्या की तुमचे वाईट नशीब आता चमकायला सुरुवात होईल. या व्यक्तीची केवळ परछाई किंवा तिचा सहवास तुमच्यासाठी इतका शुभ असेल की तुमच्या छोट्याशा प्रयत्नांनाही मोठे यश मिळेल. तुमचे लक नेहमी तुमच्या बाजूने उभे राहील. ही व्यक्ती तुमच्यासाठी नशिबाची किल्ली ठरेल, जी तुमच्या कमाईला अनेक पटीने वाढवणार आहे. मित्रांनो, ही व्यक्ती तुमच्यासाठी एक प्रकारचा टर्निंग पॉइंट ठरू शकते. जसं तुमच्या आतापर्यंतच्या संघर्षाला व मेहनतीला आता त्याच्या भाग्याची साथ मिळेल, ज्यामुळे यश मिळणे अत्यंत सोपं जाईल. हा प्रवेश केवळ प्रेम संबंधापुरता मर्यादित नाही, तर तो व्यावसायिक भागीदारीचा असू शकतो, मैत्रीचा असू शकतो किंवा गुरु शिष्याचे नाते, अशा कोणत्याही स्वरूपात ही व्यक्ती तुमच्या आयुष्यात येऊ शकते. मित्रांनो, या व्यक्तीबद्दलची सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ती व्यक्ती तुमच्यासाठी विशेष आणि नियतीने ठरवून दिलेली आहे, कारण ती व्यक्ती तुमच्याच कुंभ राशीची असण्याची दाट शक्यता आहे.
समान रास असल्यामुळे तुमच्या दोघांमध्ये विचाराची, भावनाची आणि उद्दिष्टाची नैसर्गिकरित्या जुळवाजुळव होईल, ज्यामुळे तुमच्या संबंधामध्ये उत्तम समजूतदारपणा, सुसंवाद निर्माण होईल. जेव्हा दोन कुंभ राशी एकत्र येतात तेव्हा त्यांची सृजनशीलता, दूरदृष्टी आणि सामाजिक कार्याची आवड दुप्पट होते. त्यांच्या संयुक्त प्रयत्नामुळे तुम्ही यशाच्या शिखरावर पोहोचू शकता. या व्यक्तीची प्रामाणिक, निष्ठावान साथ मिळाल्यास तुमचे नशीब तात्काळ पूर्णपणे तुमच्या बाजूने उभे राहील. आतापर्यंत जी कामे अडकली होती किंवा यशस्वी होत नव्हती ती लगेच मार्गी लागतील आणि तुम्हाला तुमच्या प्रयत्नाचे उत्कृष्ट असे फळ देखील मिळेल. थोडक्यात ही व्यक्ती तुमच्या आयुष्यात केवळ एक साथीदार म्हणून नाही तर तुमच्या आयुष्यातील यशाची गुरुकिल्ली म्हणून प्रवेश करते. कुंभ राशीच्या जातकांनो, शनिदेवाने तुमच्यासाठी केलेली ही तिसरी आणि अंतिम घोषणा तुमच्या आत्म्याला शांतता देणारी आहे. तुमच्या जीवनातील कठीण काळ आता संपला जाईल हे तुम्ही आता ठामपणे मानू शकता, कारण अनेक वर्ष तुम्ही जे दुःख, वेदना आणि अपमान सोसले तो काळ आता कायमचा संपुष्टात येईल. आतापर्यंत तुमचे आयुष्य फक्त रडत झगडत गेले होते आणि तरी आता पूर्ण चित्र पलटणार आहे. तुमच्यावर शनिदेव प्रसन्न झाल्यामुळे तुमचा संघर्ष काळ संपला असून भाग्याचा उदयकाळ सुरू झालाय. त्यामुळे तुमच्या आयुष्याचा केवळ आनंद, यश आणि सुख समृद्धीचे राज्य बनेल. शनिदेवाने तुमच्यावर एका एका आसवाचा बदला आता भरभरून आनंद देऊन पूर्ण करण्याचा निर्णय घेतलाय. मागील काळात तुम्ही ज्या अनेक विविध संघर्षांना, मानसिक दुःखांना, वारंवार येणाऱ्या निराशांना, अडथळ्यांना तोंड दिले तो काळ आता निश्चितपणे पूर्णपणे संपुष्टात येईल. ही तिसरी घोषणा तुमच्या जीवनातील एका सुवर्ण युगाची सुरुवात असेल, कारण आर्थिक धैर्य, भाग्यवान साथीदाराच्या आगमनाच्या या दुहेरी भाग्याच्या प्रभावामुळे तुमच्या आयुष्यात आता आनंद, अविश्वसनीय सौभाग्य, मनाला शांती आणि चहूबाजूने भरभराटीचे दिवस सुरू होतील. तुमचे आरोग्य सुधारेल, कुटुंबात प्रेम सौहार्द वाढेल, तुमच्या कामाच्या ठिकाणी तुम्हाला उत्कृष्ट यश, मान सन्मान देखील मिळेल. तुमचा आत्मविश्वास आता आकाशाला गवसणी घालेल. तुम्हाला अशा अनेक संधी मिळतील ज्याच्या माध्यमातून तुम्ही केवळ स्वतःचीच नाही तर इतरांची प्रगती साधू शकता. हे तुमच्या आयुष्यातील समाधान, समृद्धीने भरलेले एक नवीन तेजस्वी पर्व असेल. ही नव्याने प्राप्ती झालेली भाग्याची कृपादृष्टी आणि सौभाग्य तुमच्या जीवनात कायम टिकून ठेवण्यासाठी तुम्हाला तुमच्या वर्तणुकीत आणि सवयीमध्ये काही महत्त्वपूर्ण आणि तात्काळ बदल करावे लागतील. ज्योतिषीय दृष्ट्या या गोष्टीला शुभ कार्याची गुरुकिल्ली मानले जाते. जसं की कोणतेही कार्य पुढे ढकलणे किंवा आळस करणे हे ताबडतोब तुम्हाला थांबवावे लागेल. लक्षात घ्या, कुंभ राशीच्या जातकांनो, सक्रिय आणि उत्साही राहा. कोणत्याही प्रकारचा फसवणूक किंवा कपटीपूर्ण व्यवहार करणे त्वरित सोडून द्या. नेहमी सत्य, प्रामाणिकपणाने मार्ग स्वीकारा. शनिदेवाचा आशीर्वाद कायम राहील. गरीब, वृद्ध व्यक्ती, मुक्या प्राण्यांना कोणत्याही परिस्थितीत अपमान करणे किंवा त्यांना त्रास देणे सक्तीने टाळा. त्यांच्याप्रती सहानुभूती आणि मदत ठेवण्याची भावना ठेवा.
या महान चांगल्या गोष्टीच्या बदल्यात तुम्ही तुमच्या स्वभावामध्ये नम्रता, कर्मनिष्ठा आणि प्रामाणिकपणा जपल्यास हे अमूल्य सौभाग्य, भाग्याची कृपा तुमच्यावर केवळ काही दिवसातच नव्हे तर चिरंजीव काळापर्यंत राहील. तुमचे चांगले कर्म तुमच्या नशिबाचा संरक्षक कवच म्हणून काम करेल आणि तुमच्या जीवनातून दुःख आता कधीही परत येणार नाही. कुंभ राशीच्या जातकांनो, शनिदेवाला प्रसन्न करण्याचा आणि तुमच्या जीवनातील दुःख, दारिद्र्य आणि कर्ज दूर करण्याचा सर्वात प्रभावी आणि रामबाण असा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. जसं की शनिवारच्या दिवशी शनी मंदिरात जाऊन सरसोच्या तेलाचा दीपक लावावा, काळे तीळ शनिदेवाला अर्पण करावेत आणि ओम शनीश्वराय नमः किंवा ओम प्रा प्री प्रो सो शनीश्वराय नमः या शनी बीज मंत्राचा 108 वेळा जप करावा. रुद्राक्षमाळावर हा मंत्र जपल्याने मानसिक शांती, आत्मबल आणि शनी दोषाचे निवारण होऊ शकते. शनी देवाच्या शांतीसाठी शमीच्या लाकडाचे वहन करावे, हवन करावे किंवा घरातील दक्षिण पश्चिम कोनात कोपऱ्यामध्ये सरसोच्या तेलाचा दीपक जाळावा. घरामध्ये मित्रांनो, शोभायुक्त काळा धागा माळेसारखा गळ्यात घालावा. अशा उपायाने शनिदेव सुद्धा शनिदोष दूर करू शकतात. हे सर्व उपाय श्रद्धेने नियमितपणे केल्यास शनिदेवाची कृपा लाभते. जीवनातील अडचणी, भय, दुःख दूर होते आणि शोभायुक्त काळा दोरा माळेसारखा गळ्यात घातल्याने सुद्धा या उपायाने शनिदोष सुद्धा दूर होतात. शनिदेव हे कर्म आणि न्यायाचे देव देखील आहेत. त्यांना प्रसन्न करण्यासाठी खालील प्रमाणे उत्तम दान किंवा सेवा करा, ज्यामुळे तुम्हाला लाखोपट पुण्य मिळेल. जसं की बेघर, गरीब, गरजू व्यक्ती ज्या रात्री भुकेने तळमळत असतात त्यांना अन्नदान करावे. रस्त्यावरील कुत्रे, गायी, पक्षी, इतर बेजुबान प्राण्यांना, मुक्या प्राण्यांना नियमितपणे खायला द्यावे. जर तुम्ही त्यांची भूक शांत केली तर ते तुम्हाला रात्रभर आशीर्वाद देतील आणि शनिदेव तुमच्यावर प्रसन्न होतील. जर शक्य असेल तर रक्तदानही करावे. गरजूंना केलेले रक्तदान हे शनिदेवाच्या कृपेसाठी महादान मानले जाते. मित्रांनो, हे उपाय केवळ तुमची आर्थिक समस्या दूर करत नाही, त्यामुळे तुमच्यातील लाखो करोडो कर्जही उतरू शकते. त्यामुळे शनिदेवाच्या कृपेसाठी हे कर्म आधारित उपाय तुम्ही श्रद्धेने करावेत. तर मित्रांनो, कुंभ राशीच्या प्रिय जातकांनो, शनिदेवाचा स्पष्ट संदेश आहे, तुमच्या संघर्षाचा आता हा काळ संपला आहे. खूप सहन केलंय तुम्ही, खूप कष्ट सोसलेत, पण आता तुमचे वाईट नशीब, खोटी किस्मत ही चमकणार आहे. कारण तुमच्या आयुष्यात येणारा आर्थिक लाभ आणि भाग्यवान व्यक्तीचा सहवास हे केवळ सुरुवात आहे. महत्त्वपूर्ण गोष्ट ही आहे की तुमचा जमीर, सद्विवेक बुद्धी आणि नियत हेतू नेहमी साफ ठेवा. गरिबाचा आदर ठेवा, आदर करा आणि सांगितलेले उत्तम दान अवश्य करा. तुमच्या शनिदेवाची कृपा तुमच्यावर झाली आहे. तुमचे यश कोणी हिरावून घेऊ शकणार नाही. आता पुढील 3 दिवसात होणाऱ्या सकारात्मक बदलासाठी तयार राहा आणि या व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये पूर्ण श्रद्धेने भक्तिभावानं जय शनिदेव, माझा विजय निश्चित आहे, कृपया कृपा ठेवा असं लिहा. आणि ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब नाही केलं त्यांनी चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा.